नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Home Cooksमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण Home Cooksमध्ये बनवतो आहे नारळाची वडी, म्हणजे ओल्या खोबऱ्याची वडी. इथे तुम्ही पाहू शकता वडी जितकी दिसायला सुंदर आहे तितकीच बनवायला सुद्धा अगदी साधी सोपी आहे. आणि त्याचसोबत वडी बनवल्यानंतर ती भरपूर दिवस टिकून राहते, म्हणजे साधारण महिनाभर तरी ही छान टिकून राहते. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली वडी तयार झालेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जर का पहिल्यांदा जरी वडी बनवणार असाल तरी तुमची वडी एकदम छान होणारच, फक्त तुम्ही दिलेल्या टिप्स तंतोतंत पाळा. तर मंडळी, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या खोबऱ्याच्या वड्या बनवण्यासाठी सुरुवातीला आपण इथे एक ओला नारळ घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी अख्खा नारळ घेतलेला आहे. यानंतर नारळाची जी पाट आहे ज्याचा ब्राऊन रंग असतो तो आपण पिलरने पील करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला खोबरं हे अगदी पांढरं शुभ्र हवं आहे. यामुळे वड्या अतिशय सुंदर दिसतात आणि चवीला छान पण होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता मी अशा प्रकारे पिलरनी खोबरं छान पील करून घेते. या ठिकाणी खोबरं व्यवस्थित पील करून झालेलं आहे. आता जो पाटीचा भाग आपण काढलेला आहे हा फेकून न देता आपण वाटणामध्ये वापरू शकतो, तर हा आपण बाजूला करून ठेवूया. यानंतर हे जे खोबरं आहे त्याला थोडाफार असा ब्राऊन रंग असतो किंवा इथे पील केल्यानंतर थोडेसे जे कसपट याला लागलेले असतात ते व्यवस्थित स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहेत. इथे खोबरं व्यवस्थित पुसून झालेलं आहे. आता सुरीच्या मदतीने असे आपण छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही किसणीवरती व्यवस्थित किसून घेऊ शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. आता हे तयार झालेले काप आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता की अगदी खोबरं खोवल्याप्रमाणे बारीक झालेलं आहे. तर मंडळी, मिक्सरला जो पल्स मोड असतो त्यावरती जेव्हा आपण खोबरं बारीक करतो तर जसं आपण विळीवरती खोबरं खोवतो त्याचप्रमाणे इथे बारीक होतं. जसं मी इथे दाखवलेलं आहे की इथे खोवल्याप्रमाणेच खोबरं बारीक करायचं आहे. एकदम वाटण करतो याप्रमाणे एकदम बारीक करून घ्यायचं नाही. तर आता हे तयार झालेलं खोबरं आपण मोजून घ्यायचं आहे. यासाठी मी मेजरमेंटचे जे कप असतात ते वापरणार आहे. तर खोबरं दाबून दाबून इथे भरून घ्यायचं आहे. खोबरं मोजल्यानंतर एकूण दीड कप एवढं खोबरं भरलेलं आहे. तर आता जेवढं खोबरं भरलेलं आहे त्याचप्रमाणे आपण इथे साखर पण घ्यायची आहे. तर मंडळी, जेवढं खोबरं भरलेलं आहे तेवढंच तुम्ही साखर वापरू शकता. म्हणजे दीड कप खोबरं आहे तर तुम्ही इथे दीड कप साखर वापरू शकता, पण इथे मी थोडी कमी वापरलेली आहे. मी इथे सव्वा कप एवढी साखर वापरलेली आहे. जर का साखरेचं प्रमाण कमी जास्त झालं तर नक्कीच वड्या बिघडू शकतात, कारण त्याला तेवढा चिकटपणा येत नाही आणि खोबऱ्याला बाइंडिंग येण्यासाठी साखरेचं प्रमाण लागतं, त्यामुळे थोडं जास्त साखर वापरायची. आता साखर झाल्यानंतर इथे आपण गार्निशिंगसाठी बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर आपण आपल्या आवडीप्रमाणे वेलची सुंठ पावडर वापरू शकतो. तर आता हे झालं साहित्य. वडी बनवायच्या आधी वडी थापण्याची ज्या गोष्टी असतात त्या पण तयार करून ठेवायच्या असतात, कारण वडीचं जे मिश्रण आहे ते पटकन थंड होतं. तर त्यासाठी मी इथे चौकोनी ट्रे घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही ताटामध्ये थापू शकता. तर ट्रेला खाली वडी चिकटून राहू नये आणि काढायला अगदी सोपी पडावे म्हणून मी इथे बटर पेपर वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी तुपाने ग्रीस करू शकता. या ठिकाणी वडीचं मिश्रण तयार करण्याच्या आधीची जी पूर्वतयारी आहे ती सगळी तयारी करून झालेली आहे. आता इथे वडीचे मिश्रण तयार करूया. त्यासाठी इथे मी एकदम जाडबुड असलेली खोलगट अशी कढई घेतलेली आहे, पण ती थोडी पसरट पण आहे, एकदम अशी खोलगट घ्यायची नाही. जर का तुम्ही निमुळता असा भाग असलेली जर का कढई घेतली तर खोबरं भाजायला भरपूर वेळ जाईल आणि कदाचित खोबरं भरपूर वेळ कढईमध्ये राहिल्यामुळे त्याला रंग सुद्धा येऊ शकतो. तर अशी थोडी अशी पसरट कढई घ्यायची आणि यामध्ये जे आपण खोबरं खोवून ठेवलेलं आहे ते सगळं यामध्ये घालायचं आहे आणि सुरुवातीला पाच मिनिट थोडंसं आपण हलवून घ्यायचं आहे. यातील मॉइश्चर आहे ते थोडंसं कमी करायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता एक दोन ते तीन मिनिटांमध्येच खोबरं व्यवस्थित मोकळं झालेलं आहे. तर खोबरं हलवत असताना अगदी खालून आपण हलवायचं आहे की ज्यामुळे ते खाली करपलं जाणार नाही. आता यानंतर जे आपण साखर घेतलेली आहे ती सगळी घालायची आहे. तर मंडळी इथे मी एकूण दोन वेळा साखर घातली होती, म्हणजे बरोबर इथे मी सव्वा कप एवढी साखर घातलेली आहे. आणि साखर वितळावी यासाठी मी अगदी मोजून पाव कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि यानंतर साखर पूर्णपणे व्यवस्थित वितळवून घ्यायची आहे. आता ही सगळी प्रोसेस करत असताना गॅस फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे, हाय किंवा लो ठेवायचा नाही. आता पाणी घातल्यामुळे पटकन साखर वितळलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता हळूहळू थोडंसं हे पातळ व्हायला लागतं. एक मात्र लक्षात ठेवायचं आहे की सतत हलवायचं आहे, कारण अगदी अर्धा मिनिट जरी असं खाली लागून राहिलं तरी याला लगेच रंग यायला सुरुवात होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही पूर्णपणे साखर वितळलेली आहे आणि मिश्रण पूर्णपणे पातळ झालेलं आहे. आता यानंतर गॅस मीडियम ठेवून आपण साधारण पाच ते सहा मिनिट सतत हलवायचं आहे आणि हळूहळू हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं. तर मंडळी साखर वितळल्यानंतर पुन्हा पाच मिनिटांमध्ये हे व्यवस्थित घट्ट व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे इथे घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे की नाही हे ओळखण्याची खूण आहे ती म्हणजे कढईला जी साखर लागलेली असते ती थोडी पांढरट व्हायला सुरुवात होते, तेव्हा समजायचं की हे मिश्रण तयार झालेलं आहे. किंवा यातील थोडासा गोळा बाजूला काढायचा आणि तो थंड झाल्यानंतर छान असा खुसखुशीत तयार होतो, एकदम असा घट्ट तयार होतो, तेव्हा समजायचं की हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर अजून आपल्याला एक साधारण एक दोन तीन मिनिट जातील हे मिश्रण तयार होण्यासाठी. आता तुम्ही या स्टेजला सुद्धा वडी छान थापू शकता, पण ही वडी जास्त दिवस टिकणार नाही किंवा एकदम अशी मऊसूद होईल, खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे अजून एक दोन तीन मिनिट आपण अशा प्रकारे मिश्रण तयार करायचं आहे. आणि जेव्हा आपल्याला जशी वडी बनवायची आहे त्या स्टेजला पोहोचेपर्यंत मिश्रण एकदम असं हाताला जड लागायला लागतं आणि खालून साखर सुटायला लागते आणि अगदी अशी पांढरी अशी साखर दिसायला सुरुवात होते. इथे पाहू शकता व्यवस्थित असा गोळा तयार होतो आहे आणि याची वडी सुद्धा तयार होते आहे. तर आता यानंतर आपण याला व्यवस्थित ट्रेमध्ये थापून घ्यायचं आहे. आता ही जी काही प्रोसेस आहे ती एकदम झटपट करायची आहे, कारण मिश्रण जेव्हा थंड होणार तर ते लगेचच याची वडी वळायला तयार होते. आता इथे मी सगळं मिश्रण या ट्रेमध्ये घातलेले आहे. आता व्यवस्थित झटपट असं थापून घ्यायचं आहे. तर थापत असताना एखादा फ्लॅट सरफेस असलेलं भांडं वापरायचं आहे की ज्यामुळे आपण पटकन अशी वडी थापू शकतो. या ठिकाणी एकदम पटपट अशी वडी थापून घेतलेली आहे. आता वडी छान दिसावी म्हणून आपण इथे बदाम आणि पिस्त्याचे जे काप केलेले आहेत ते यावरती लावून घ्यायचे आहेत आणि ते लावल्यानंतर पुन्हा एकदा दाबून घ्यायचं आहे, त्यामुळे ते एकदम घट्ट बसतील. आणि मिश्रण कोमट आहे तोपर्यंतच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण एकदम जर का सुकून गेलं तर याच्या वड्या पाडता येणार नाही. तर त्यासाठी सुरीने अशा प्रकारे मी इथे वड्या पाडून घेत आहे. आता हे मिश्रण आपण जवळजवळ अर्धा तास पूर्णपणे थंड केलेलं आहे आणि यानंतर तुम्ही पाहू शकता याच्या वड्या आहेत त्या अगदी झटपट अशा सुटतायत. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता झटपट अशा आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत आणि रेसिपी तर अत्यंत साधी सोपी आहे. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघा.